ही एवढं पिलू माझं लय शहाणं आहे बघा. मित्रांनो, आमच्या अडचणीच्या टायमाला कोण नव्हतं, पण माझ्या अडचणीच्या टायमाला माझी पोरं माझ्यासंग उभा राहिली. ह्या जगात मौल्यवान काय असलं तर माझी दोन पोरं आहे.
नमस्कार मित्रांनो, माझ्या मम्मीला मी आणलं घरी. आता पप्पांनी किती पण येडवणी करू द्या, मीच त्यांना डाळ घालणार. मम्मीनं आल्या आले त्या उन्हाच्या रट्ट्यात चपात्या केल्या आणि बापानं ते तसलं शिळ तुकडं खायला लागलं.
बघा ही खावा खावा वाचते सुद्धा असलं लेकरासने करून ठेवलं होतं. खावा खावा आता स्थिती लेकरं होईत असलं. आधी पहिल्यांदा फरा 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 घर जाळून काढलं. भांडी कितकी मांडाई पडली होती ती सगळी घासून घेतली, पाटीभर भांडी. तुम्हाला सांगते कणिक मळली. म्हटलं आता लेकरासनी चपात्या करावत्या म्हणून बघा चपात्या केल्या. टोपलं उचलं नाही हवाई कच्च किती पण खाऊ द्या आता लेकरांना. आईशिवाय काय खरं नाही व. कशाच आहे काय बोलून उपयोग नाही. पण काय कारलं काढ आता, कारलं करते भरून करते चपात्या काढलं वांग्याचं नाही तर बटाट्याचं करते कालवण. खावा मार बापाकडे ध्यान देत बसलो तर आपलं भजन जा का नाही.
मग काय
कसं सांभाळलं बापानं सांग बरं.
हो बस ना.
काय की चार आहे की वाटतं, काय करते चारच आहे की. कधी ती आणली की सगळीच्या मध्ये झाली ती कारली आणून, पण त्याला मुहूर्त नाही. काढलं
आई नव्हती तर मित्रांनो किती उपाशी मरली.
बापाची नाही करत होता की तिथनं इथनं चिरायचं, इथनं इथनं घ्यायचं असं घे. हा तिथनं घे.
गेट काढला
हा ती काढायची, डेट काढायचं शेंडायची काढा पुढचं काढला का?
काढला काढला.
हा चिरा. आता तिथनं तिथनं तीन भाग झालं पाहिजे तर कारल्याचं. असं कर. यावं सगळं, जरी मी नसली असली तर तुझी तुला तर यावं. किती वेळा सांगितलं तुम्हाला की करत जावा ती करत जावा, आपल्या आपल्याला आलं पाहिजे नडून कुठं. हम्म तर मित्रांनो, बहिणीनं माझ्या भावानं कसं चाललंय तुमचं कसं नाही? माझा कुर्तू बघा भाऊ कारलं लागलाय चिरायला. आज करायचा कसलं कारलं ना अंकुर? भरून करायचं कारलं भरून. आ कढई भरून नाही, अरे कारलं भरून करते ती र राघव.
कढाई भरून मला माहित नाही.
मी सांगते की तुला शिकवते कसं करायचं कसं नाही, बघायचं ध्यानात ठेवायचं.
नाही शिकवली मग कधी शिकवते आता शिकवते या.
हा फक्त आता करायचं आणि आपल्या आपण खायचं, पप्पाला द्यायचं नाही. आ का द्यायचं?
द्यायचा.
बर देऊया. फक्त पप्पाला येड्याने करू द्यायचं नाही आता तो. आव काय बोलू देऊ नको, काय नीटनीटकं सांग पप्पाला.
होय.
काय तुझं ऐकत्यात आहे.
होय होय.
आव सकाळी तुझा पप्पा रडला होता माहित आहे ना? आ का नाही माहिती तुला? तुझी तू सांग पप्पाला. काय केले ते चपात्या होऊन तर मुलकाचं पडलंय, बसू वाटत नाही बघा पत्र्यात. पण आता लेकरं भुक्या ती म्हणल्यावर करावं लागतंय म्हणून शिना केल्या. त्यानं कारला पण घेतला आता चिरून शिना तिकडून चिरती राहिले वाटलं. पप्पाची तर तो खूप बोलतीच बंद केली.
मी काय तर तिला बोललो, मी हाय तर खरं सांगून टाकलं.
काय
सारखं ते भांडणं करायचा, धिंगाणा करायचा, माणसं काय म्हणायला लागली बाहेर.
माणसांना काय माहित आहे का सांग बरं? माणसं म्हणतच असते, बोलतच असते ती.
मी पण सांगून टाकलं सारखं ते याच्यामुळे माणसं म्हणते सारखं, म्हणून मी खरं सांगून टाकलं. काय ते
बरं जाऊ दे, तुझं ऐकलं नाही पप्पानं? हा असंच पप्पाला तू सांग. औ आणि ऐकायला लाव.
होय होय.
मम्मी
काय
आज चांगलं जेवण बनव.
बनवले की आता दिसत ना टोपलं भरलं की चपात्यानं.
हा, दोन दिवस तसलं खाऊन कसं खाऊ वाटत नव्हतं ग.
का वाळ्या भाकरी पप्पा घालतो की चांगला. अरे तुम्हाला काय झालं? पप्पा म्हणायचं तुमचं माझी पोरं सांभाळाय मी खंबीर आहे, ही काय वाळल्या भाकरी घालून शिळ तुकडं. हम्म
हम्म.
कसं होणार बोल ना.
पप्पा वय तू पप्पा सारखाच आहे रे, तुला पप्पाची लय माहिती.
हा
हा मग मला कशाला आणलं तू सांग बरं?
हा
माझी मी तिथं होती ना दादाच्यात. आ
आई नाही तर कोण नाही.
मम्मी तुला नुसतं आणलं तर आम्ही काय करायचं? पप्पा सारखं भांडत बसत तर वांकरनं सांगितलं मग पप्पा गवत बसलो, बोललं नाही की परत.
काय बोललो नाही काय का नाही?
नाही तर.
नाही मला पण येते रे माया, पण ती काय तशी येड्यावणी करत्यात, काय करायचं सांग? असते तर चार दिवस वाईट बाबा काढावं लागते, तर आपलंच काय असं राहणार नाही.
हो, वांकर साधं होतं ते सगळं सांगून टाकलं तर पप्पा काय बोललं नाही तर ते खरंच आहे, भांडणं करायला मग माणसं नाव ठेवायला आपल्याला.
नाव ठेवणाऱ्याला माहित नसतं, नाव ठेवतच असतं ती बाबा. जग नाव ठेवायलाच असतं, जगाचं कामच आहे नाव ठेवायचं. काय माहित नसतं,
लोकांना काय माहित असतं खरं खोटं.
आपल्यावर जी वेळ आली ती आपल्यालाच माहिती.
हम्म.
आजूबाजूच्यांना काय माहित आहे का सांगत?
नाही.
ती फक्त बोलणार, ह्यांना ज्वार आले तर ह्यांच्या अंग मस्ती आहे त्या, ह्यांना काय झालं असं म्हणणार.
हा, भांडणं भांडणं करते ती ते
हे असं बोलते ती. पण आपण कुठल्या परिस्थितीत आहे, आपलं काय आपल्या संग काय चालू आहे हे त्यांना माहित नसते,
माहित नसते त्यामुळे तर हे बोलते ना.
त्यामुळे तशी बोलते ती. ह्यांना काय झालं
माहित माहित असल्यावर काय करू शकतो?
असं ती झाले. आपण बघू अजून सांगण्याचा प्रयत्न.
लसूण बस काय एवढा?
सोल की सगळा गड्डा, आपुटच गड्डा सोल. त्याला लावलाय लसूण सोलायला. सोल म्हणलं लसूण. कारलं दोनशे मी टाकते शिजायला. तुम्ही कसं करता कारली? आम्ही बघा आधी चिरून शिजवून परत अजून धुवून घेतो आणि मग आपलं शेंगदाण्याचा कूट, खोबरं, लसूण, कोथमीर, आलं ह्यात उलतं पालतं करून कारलं खावावं, शरीराला चांगलं असतं, पित्त होत नाही. आणि ह्या उन्हाळ्याचं तर काय खाऊ वाटत नाही, हाय का नाही ओंकू?
मग काय नुसतं गरम.
गरम. आणि आमच्या पत्र्यात तर बोलायचं कामच नाही, हाय का नाही? बरं मला एक सांग, पप्पाला भांडू द्यायचं नाही, भांडाय भांडायचं जर लागलं काय म्हणायला लागलं तर बोलू द्यायचं नाही.
हा
तू कसं त्यांना ऍडजस्ट करणार आहे तुझी तू बघ.
होय.
हा, जर अजून पप्पांना धिंगाणा चालू केल्यावर काय करायचं?
काय करायचं?
पुढलं मार्ग काढायला येईल काय तसं सांगा येईल.
तुम्ही दोघं सांगचाल ना?
होय.
चालतंय मग सांगा. तुम्ही दोघं सांगायला असल्यावर मग काय टेन्शन नाही मला.
त्या दिवशी
ठीक आहे.
अगं तर भांडी घासली होती या.
हा
तेव्हा पप्पा म्हणलं भांडी आम्हाला घासली, मग ओंकार म्हणलं आम्हीच घासली ती. मग पप्पाने भांडी.
अरे तू सांग, सकाळी मित्रांनो काय झालं, भांडीची पाटी गच्च भरली होती. मग मी तिथंच आहे, तिथनं खिडकीतनं बघती, मला लेकरासनी भांडी घासू दे वाटेल का? मग मी तिथनं येऊन शिना त्यांचा पप्पा यायच्या आधी भांडी घासून पोरांपाशी दिली, ठेवा घरात म्हणून शिना. आणि तिकडे जाऊन मी बसली माझी मी की भांडी चमकलेली बघून शिना त्यांनी ओळखली भांडी म्या घासली ती. की लगी मला म्हणायला लागलं तू भांडी घासली सकाळी.
आणि लसणाचा कोरडा गेला कुठं?
त्या तिथं आहे आलं घे त्यातलं कोथमीर घे.
हा टाकत नाही.
आज हाय रविवार, माझा तर हाय उपास, पण लेकराशींचा कुठला उपास? त्यांना पाहिजेलच की टायमा टायमाला जेवण खायला
जेवण पोट भरून.
पोट भरून.
हम्म.
की एवढं पिलू माझं लय शहाण आहे बघा. मित्रांनो, आमच्या अडचणीच्या टायमाला कोण नव्हतं, पण माझ्या अडचणीच्या टायमाला माझी पोरं माझ्या संग उभा राहिली. ह्या जगात मौल्यवान काय असलं तर माझी दोन पोरं आहेत.